नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
19 जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, प्रीतम नेहमीच पारूच्या बाजूने उभा असतो. अनुष्काला ब्रँड अँबॅसेडर केले हे त्याला कधीही मान्य नव्हतं. आता अनुष्काला कळून चुकले की प्रीतम हा माझ्या वाटेतला काटा आहे आणि हा काटा मला काढलाच पाहिजे असं ती मनाशी ठरवते. आता ती देवळात दर्शनाला गेलेली आहे असं दाखवते आणि येताना प्रसाद घेऊन आलेली असते. आता सगळ्यांना प्रसाद वाटल्यानंतर एक पेढा राहिलेला असतो. सगळ्यांची नजर चुकवून अनुष्का साईडला येते, त्या पेढ्यामध्ये विष कालवते आणि मनाशीच म्हणते, माझ्या वाटेत येणाऱ्यांचं काय हाल करते ना मी ते बघच तू. आता यानंतर तो पेढ्याचा बॉक्स घेऊन ती प्रीतमच्या रूमकडे जात असते. तेवढ्यातच तिथं पारूला धडकते. पारूला तिच्या चेहऱ्याकडे बघूनच समजते की अनुष्का थोडीशी घाबरलेली आहे. पारूला प्रश्न पडतो, ही का बरे घाबरली असेल? आणि अनुष्काला मात्र भीती वाटू लागते, ही पारू नेहमीसारखीच आडवी आली, आता ही काय गोंधळ तरी घालणार नाही ना? आता अनुष्का तिला टाळते आणि काहीही न बोलता प्रीतमच्या रूमकडे जाऊ लागते. आता पारू अहिल्यासाठी दूध घेऊन निघालेली असते, पण तिच्या मनात एकच विचार घोळत असतो की अनुष्का मला बघून का बरे घाबरली असेल, तिनं काय अजून नवीन प्लॅन तर केला नसेल ना? पारूच्या डोक्यात नुसता विचारांचा गोंधळ सुरू असतो. तोपर्यंतच अनुष्का इकडं प्रीतमच्या रूममध्ये पोचली आहे आणि प्रीतमला गोड बोलूनच म्हणते, प्रीतम हे बघ मी तुझ्यासाठी पेढा आणलाय. मात्र प्रीतम म्हणतो, ओ सॉरी, पण मला गोड नको आहे आता या वेळेचं. अनुष्का म्हणते, प्रीतम अरे हे गोड नाही आहे, हा मी मंदिरातून प्रसाद आणलाय आणि तुला माहिती आहे ना प्रसादाला कधी नाही म्हणायचं नसतं. चल पाहू, हे घे, बघ सगळ्यांना वाटून आले मी, हा फक्त तुझ्याच वाटणीचा एक पेढा राहिलाय, खा बरं लगेच. आता प्रीतमलाही अनुष्काचं बोलणं खरंच वाटतं. प्रीतमही तिच्याकडून पेढा घेतो आणि खातो. इकडे पारू जिना चढतानाही विचार करत आहे, काय कुठं गेली असेल अनुष्का, मला बघितलं पाहिजे. तेवढ्यातच पारूला अनुष्का प्रीतमच्या रूममधून बाहेर पडतेली दिसते. आता पारू पटकन जाऊन दुधाचा ग्लास अहिल्याला देते आणि परत येता येता म्हणते प्रीतमला भेटायचं. जेव्हा ती प्रीतमच्या रूममध्ये जाते तेव्हा प्रीतमला तो विषारी पेढा खाल्ल्यामुळे चक्कर येत असते. तो स्वतःला सावरत असतो आणि तेवढ्यातच त्याला जोराची चक्कर येते आणि तो खाली कोसळतो. तर प्रेक्षक हो, अनुष्काने दिलेला पेढा खाल्ल्याने प्रीतमच्या आयुष्यात काही बरे वाईट तर होणार नाही ना?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.